एम पी एस सीची आज सकाळी दहा वाजता महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. पुण्यामध्ये विद्यार्थ्यांचं आंदोलन हे अद्यापही सुरूच आहे. सुप्रिया सुळे, रोहित पवारांनंतर शरद पवारांचा आंदोलनामध्ये उतरण्याचा इशारा पुढे आलेला आहे. सत्ताधारी विद्यार्थ्यांच्या मागणीला गांभीर्यानं घेत नाहीत असं मत यावरती शरद पवार यांनी व्यक्त केलेलं आहे. I B P S आणि राज्यसेवा परीक्षा एकाच दिवशी आल्यानं विद्यार्थी आक्रमक झाल्याचं चित्र पुण्यामध्ये आपल्याला मागच्या दोन तीन दिवसांपासून बघायला मिळत आहे. तर शरद पवार यांनी आपल्या एक्सपोस्टमध्ये काय म्हटले बघूयात. एमपीएससीच्या विद्यार्थ्यांनी पुकारलेल्या आंदोलनासंदर्भात विद्यार्थ्यांच्या हिताचा विचार करणं हे सरकारचं कर्तव्य आहे अशी भूमिका पवारांनी मांडली आहे. परंतु सत्ताधारी याला गांभीर्यानं घेताना दिसत नाहीत अशी खंत शरद पवार यांनी व्यक्त केली. उद्यापर्यंत सरकारनं योग्य भूमिका स्पष्ट केली नाही तर पुण्याच्या आंदोलनस्थळी मी स्वतः जाईन, आंदोलनामध्ये सहभागी होऊन विद्यार्थ्यांना न्याय मिळवण्यासाठी मैदानामध्ये उतरेन असा इशारा थेट पवारांनी दिला आहे.
अजूनही हे आंदोलन या ठिकाणी सुरू असल्याचं आपण पाहतोय पुण्यातल्या शास्त्री रस्त्यावरती. या सगळ्या आंदोलकांच्या भेटीसाठी म्हणून शरद पवारांनी देखील इशारा दिलाय की ते या आंदोलनाच्या ठिकाणी येतील जर इथल्या विद्यार्थ्यांचा प्रश्न सुटला नाही. रोहित पवार देखील या आंदोलनाच्या ठिकाणी बसून होते.
विद्यार्थ्यांच्या बाहेर जिल्ह्यात Nagpur, Chandrapur, Gadchiroli सगळीकडेच सेंटर आहे. तर आता इथून जाऊन विद्यार्थी तिथे पेपर देणं सुद्धा, प्रवास करणं सुद्धा सोपं नाही, शक्य नाही आहे. त्याच्यामुळे पवार साहेबांनी कुठेतरी आग्रेसिव्हपणे भूमिका घेण्याचं ठरवलं असेल आणि ती भूमिका आम्ही स्वागतासाठी आहे आणि आमच्यासाठी ती हिताची आहे.
विद्यार्थी उपोषणाला बसले, स्वतः दादांनी पण लाक्षणिक उपोषण विद्यार्थ्यांच्या सोबत चालू केलेलं आहे. आणि का कशासाठी ह्याच्यात विद्यार्थ्याची चूक काय आहे सांगा बरं. एका दिवशी विद्यार्थ्यांकडून दोन परीक्षेचे पैसे घ्यायचे, फीस भरून घ्यायचे, अभ्यास करायला लावायचा आणि ऐनवेळेला एकाच दिवशी दोन दोन परीक्षा ठेवायच्या. ह्याच्यात विद्यार्थ्यांची काही चूक नाही, आयोगाचा आडमोठेपणा आहे. त्यांनी त्यांची चूक मान्य करणं गरजेचं आहे. मोठेपणा मोठेपणा मनाचा मोठेपणा दाखवत आणि एक परीक्षा पुढे ढकलणं गरजेचं आहे.
आयोग ही विद्यार्थ्यांच्या हिताची भूमिका घेईल, नाही घेतल्यास विद्यार्थी आंदोलनासाठी तर दोन दिवसापासून रात्रंदिवस इथे बसूनच आहेत. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब सुद्धा विद्यार्थ्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देऊन स्वतः जर आयोगाने आज योग्य ती योग्य तो निर्णय घेतला नाही तर स्वतः आदरणीय पवार साहेब इथे येणार आहेत.
सरकारचा आयोग ऐकत नाही असं होत नाहीये. आता मुळात काय आहे की यात सरकारकडूनच आयोगाला टोलाटोली करायला लावले असं मुलांमध्ये तर चर्चा आहे की सरकारकडूनच आयोगाला टोलाटोली करायला लावले.
आज दुपारपर्यंत हे चित्र स्पष्ट होईल की आयोगानं सरकारची भूमिका विचारात घेऊन विद्यार्थ्यांच्या बाजूनं निर्णय घेतलेला आहे. नो नोटिफिकेशन लवकर येईल याची आम्हाला सर्वांना खात्री आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट संपत मोरे, समित ज्ञानेश्वर चौतमल, pudhari news, Pune.
तीन दिवस झाले विद्यार्थ्यांचं आंदोलन सुरू आहे. दरम्यान या विद्यार्थ्यांच्या मागण्या नेमक्या काय आहेत त्याही बघूयात.
I B P S आणि एम पी एस सीची पंचवीस ऑगस्ट रोजी एकाच दिवशी परीक्षा. I B P S आणि एम पी एस सी या परीक्षा एकत्र आल्यानं विद्यार्थी एका परीक्षेपासून मुकण्याची शक्यता. I B P S परीक्षेची तारीख ही आधी जाहीर असतानाही एम पी एस सीनं पंचवीस ऑगस्टला परीक्षा ठेवल्याचा आरोप. पंचवीस ऑगस्टला होणारी राज्यसेवा आयोगाची परीक्षा पुढे ढकला. कृषी विभागाच्या दोनशे अठ्ठावन्न पदांचा समावेश हा एम पी एस सीच्या परीक्षेमध्ये करण्यात यावा.
तर विद्यार्थ्यांच्या मागण्या, ज्या मागण्यांना घेऊन ते आंदोलन करतायत, दरम्यान आमदार रोहित पवार यांनी एमपीएससीच्या या आंदोलनाला भेट दिलेली आहे. रात्रीपासून रोहित पवार आंदोलनामध्ये सहभागी झाले. निर्णय होत नाही तोपर्यंत मागे हटणार नाही अशी भूमिका आमदार रोहित पवार यांनी मांडलेली आहे. लढाईमध्ये विद्यार्थ्यांची सहनशीलता नक्कीच विजयी होईल असं रोहित पवार यांनी म्हटलंय. आमचं ठरलंय, नोटिफिकेशन काढत नाही तोपर्यंत उठायचं नाही अशी भूमिका रोहित पवार यांनी मांडली.
त्यांच्या भावना या सरकारला आणि आयोगाला कळत असतील तर या विद्यार्थ्यांच्या नादी ते लागणार नाही. परीक्षा ह्या पुढे ढकलाव्याच लागतील. एकतर या मागणीसाठी चार दिवस या विद्यार्थ्यांचे गेलेले आहेत, अभ्यास तिथं झालेला नाही आणि एखादी एक्झाम क्लास जेव्हा होते तेव्हा बऱ्याच अ, अडचणी या मुलांना येतात. फीच्या बद्दल डबल ठिकाणी त्यांना जावं, म्हणजे बेसिकली त्यांना संधी जास्तीत जास्त असावी. आणि अ, ब आणि क ह्या ज्या परीक्षा आहेत, गेल्या दीड वर्ष याच्या परीक्षा झालेल्या नाहीत, त्या जी पदं आहेत ती वेकंट आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांची अपेक्षा आहे लवकरात लवकर हा निर्णय घ्यावा. साहेबांनी सांगितलेलं आहे की दुपारपर्यंत विद्यार्थ्यांच्या बाजूने निर्णय झाला नाही तर मी सुद्धा म्हणजे पवार साहेब स्वतः याच्यामध्ये सहभाग घेणार आहे.